धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या तात्रा ते मोगर्दा रस्त्यावर गटार नालीचे पाणी आल्यामुळे रस्त्याचे गटारमध्ये रूपांतर झाल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. सदर रस्ता हा जवळपास दहा गावांना एकमेकाशी जोडणारा असल्यामुळे या रस्त्यावर मोठ्या स्तरावर वाहनांची रहदारी असल्यामुळे दररोज लहान मोठे अपघात घडत आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना, ज्यामध्ये लहान मुले आणि प्रौढ व्यक्तींचा आरोग्याचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी निर्माण झाला असून या घाणीतून निघणाऱ्या जंतूमुळे कोणत्याही क्षणी साथीचा रोग किंवा डेंग्यूसारखे मोठे आजार होण्याची शक्यता आहे. संबंधित मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या अधिकाऱ्यांचे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर दुसरीकडे संबंधित ग्रामपंचायत प्रशासन सुद्धा डोळे बंद करून बसला आहे. गेल्या काही वर्षापासून सदर रस्त्याचे बांधकाम केले जाणार असे बोलले जात आहे. मात्र हे केवळ दिवसे स्वप्नच असावे असे म्हटल्यास हरकत नाही. संबंधित विभागाने किंवा जवळच्या ग्रामपंचायतीने नागरिकांना होणाऱ्या अडचणींना बघून तात्पुरता तरी मुरूम टाकून रस्त्याची दुरुस्ती करण्याची गरज आहे. तस्वीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.